राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे नेते राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हिने शुक्रवारी गळफास घेऊन आत्महत्या केली आणि त्यानंतर हे प्रकरण वर वैष्णवीला हगवणे कुटुंबाकडून झालेला त्रास हा समोर आला या प्रकरणात अद्यापही राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा सुशील हगवणे हे फरार असल्याचं कळतंय तर शशांक करिश्मा आणि लता म्हणजेच वैष्णवीचे पती नणंद आणि सासूबाई यांना न्यायालयाने सव्वीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे दरम्यान वैष्णवीचे मामा उत्तम भैरट यांनी या प्रकरणाची माहिती देताना लग्नात अजित पवारांनी वैष्णवीच्या कुटुंबाला विचारलेल्या एका प्रश्नावर प्रकाश टाकत हगवणे कुटुंबाच्या कुकर्माची माहिती दिलीये नेमकं उत्तम भैरट यांनी काय सांगितलंय ते आपण पाहूया सुरुवातीपासून <tip> सांगायचं म्हटलं तर हे लव्ह मॅरेज आहे ह्या लव्ह मॅरेजला यांच्या घरातनं सगळ्यांचा विरोध होता सगळे म्हणत होते नाही करायचं पण वैष्णवी माझ्या मला मानायची मामा तुम्ही काहीतरी सांगा घरच्यांना समजून तुम्ही काहीतरी सांगा मला त्याच्याशीच लग्न करायचंय त्यांनी काय टोनं केला होता भाऊ बहिणींनी का त्या सगळ्या फॅमिलीनी माहीत नाही पण तिला एवढं हिप्टोनाइ केलं होतं की ती त्याच्या संगत लग्न करायचं असं वारंवार म्हणत होती मग एक दिवस असा झाला की घरामध्ये यांच्या वाद झाले वाद झाल्यानंतर आनंद आय ऍडमिट ॲडमिट होता आय ऍडमिट ॲडमिट असताना शशांक इथं आला आला आणि त्यांनी दोघं बहिण भाऊ गाडी घेऊन इथं आले इथं आलीून तिने वैष्णवीला फोन केला की आत्ताच्या आत्ता तू माझ्या संगत चल मी तुला घेऊन जाणार आहे मग तिने माझ्या मुलाला मेसेज केला प्रणवला की आपण शशांकबरोबर पळून चालले की म्हणली अरे वेडा वेडीस का तू आत्ता वडील आय सी यूमध्ये आहे पण तू असा का निर्णय घेते त्यांनी लगेच मला सांगितलं मुलीच्या मामा अविनाश परांडे मी आम्ही हॉस्पिटलला होतो आम्ही धावत परत इथं आलो तिला बेडरूममध्ये होती ती तिला थांबवलं म्हटलं तू हा निर्णय असा घेऊ नको नाही म्हणली मी त्याच्याबरोबर जाणारच असा तिचा निर्णय ठाम होता तिचा व मग तिला आम्ही समजून सांगितलं म्हणजे त्याला तू फोन करून सांग मामा बोलतायत दोनतायत निर्णय नंतर घेऊ आपण ते झाल्यानंतर मग आम्ही यांची समजूत काढली व आपल्या मुला आपली इज्जत जाईल समाजामध्ये त्या इज्जतीसाठी आपण पण आता ही घटना घडली काय नेमकी मागणी आहे आणि काय शिक्षेची मागणी करताय ह्याच्यामध्ये हा हा हुंडाबळीचा प्रकार आहे कारण ज्यावेळेस माझ्या घरामध्ये बैठक झाली त्या बैठकीमध्ये आनंद म्हणणारे मला तुला तुम्हाला मुलगीच द्यायची नाही तुम्हाला मुलगीच द्यायची नाही तरी त्यांनी भांडून भांडून जावयाने नंदनी दोघांनी भांडून म्हणले नाही मला गाडी पाहिजेच गाडी बुक केलेली गाडी एम जी ॲक्टर बुक केलेली गाडी ती कॅन्सल करायला लावली नाही मला फॉर्च्युनरच पाहिजे संग भिगारी पोरं येतात त्यांना गाड्या मिळतात मला एम जी ॲक्टर नाही पाहिजे मला हीच गाडी पाहिजे सोन्याची तशीच मागणी झाली वारंवार त्यांनी एक लाख वीस हजारचं घड्या घेतलंय पण नंतर सहा महिन्यानंतर जे जो प्रकार घडत गेले त्यावेळेस वैष्णवीला मी म्हणायचं वैष्णवी काय आहे की मामा माझी चूक झाली माझा निर्णय चुकला आता मी काय करू म्हणजे तिने जो घेतलेला निर्णय तिला पश्चाता होत होता, होता। की माझी चूक झाली पण त्याला नाही होता मला ह्याच्यावर एकच म्हणायचं आहे अजितदादांना मला एक निवेदन करायचं आहे दादा ह्या लाट्या बहिणीला न्याय द्या आज तुम्ही लग्नामध्ये पण म्हटला होता मी त्यावेळेस स्टेजवर होतो त्यांचं जो बोलण्याचा टोन होता अरे आणि राजा भाऊनी तुमच्याकडे गाडी मागितली का, मागित का तुम्ही दिली ह्या शब्दातच सगळं काय आलं असं मला वाटतं ह्या प सगळ्या हागबणे फॅमिलीला जास्तीत जास्त सजा झाली पाहिजे व माझ्या मते त्यांनी तिला म मारण्यास प्रवृत्त केलंय तिची मारहाण जी आमनुष झालेली आहे ती न बघण्यासारखी आहे डॉक्टरांनी ज्यावेळेस मी प गेलो त्यावेळेस डॉक्टरांनीच सांगितलं की घरातच गेलेली आहे इथं आम्ही फक्त हे प्रयत्न करतोय